City News, वसा जनसेवेचा.
संपूर्ण देशभरात राम मंदिर निर्माण उत्सवाची जोरदार माहोल सुरू आहे. हा उत्सव दिवाळीप्रमाणे राहणार आहे. बावीस जानेवारीला हा भव्य असा उत्सव होणार आहे. याचा उत्सवाची देशासोबत जगभरात भारतीय देखील जल्लोष करत आहेत. यातच आता एक नवीन भर पडली आहे. भाजप आमदार मेघनाताई बोर्डीकर यांची कन्या इशिता बोर्डीकर साकोरे या इंग्लंडची राजधानी लंडन येथे शिक्षण घेत आहे. त्या ठिकाणी इशिता ही परदेशात पदव्युत्तरचे शिक्षण घेते. त्या ठिकाणी राहून त्यांनी त्यांच्या मित्रांनी मिळून लंडन येथे प्रभू श्रीराम यांच्या स्वागतासाठी एक गाणं लिहून तयार केले. हे गाणं विशेष आहे. हे गाणं भाजप आमदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी व्हिडिओ ट्विट केलाय. इशिता यांच्या गाण्याची सर्व ठिकाणी जोरदार चर्चा होताना दिसून येते.
जय श्रीराम. पूर्ण देशभरात सगळे प्रभू श्रीरामाच्या आगमनाची आतुरतेने वाट बघत आहेत. यावेळेस जेव्हा मी सुट्टीत घरी आले, याच उत्साहाची मला जाणीव झाली. इथे Kings College London Hindu Society, ज्याची मी प्रेसिडेंट आहे, आम्ही सुद्धा राम मंदिर महोत्सव साजरा करत आहोत. ह्याच सगळ्या भावना मनात ठेवून या गाण्याचा जन्म झाला. राम मंदिर उत्सवासाठी ही आमची छोटीशी भेट. आशा करते तुम्हाला खूप आवडेल. धन्यवाद.